नमस्कार मित्रांनो. माझे मिस्टर असतानाची थोडीफार माहिती मी सांगत आहे. आमचं लग्न 2000मध्ये झालं. तर त्यावेळेस माझ्या मिस्टरांना नंदुरबारला असताना 3000 रुपये पगार होता 2000 साली. तर 3000 पगार आणि रात्री 9 वाजता 10 वाजता ते घरी यायचे. कारण महिला महामंडळ तुम्हाला माहिती आहे. तर त्या महिला महामंडळमध्ये निमसरकारी म्हणून ते कामाला होते, म्हणून पगार कमी आणि कामं खूप जास्त असायची. मग मी अशीच आणि आमचं नवीन लग्न झालेलं, 2000 सालीच माझं लग्न झालं. तर मी माझ्या मिस्टरांना म्हणायची की 3000 पगार आणि रात्री तुम्ही 10 वाजता 9 वाजता महिलांची मीटिंग घेतात आणि घरी येतात. तर मला थोडंसं नॉर्मल वाईट वाटायचं. तर माझा नवरा मला म्हटला की त्यावेळेस 2000 साली की नोकरी म्हणजे माझी पहिली बायको आणि दुसरी जी आहे ती तू बायको. तर ह्याच गोष्टीचं म्हणजे मला समाधान वाटलं की ठीक आहे की नोकरीवर प्रेम करणारा नवरा आपल्याला मिळाला. तर मग कसं असतं ना मित्रांनो, तर थोडंफार आपल्याला पण समजदार व्हावं लागतं की त्यांना टाईम माझ्यासाठी अजिबात नसायचा. मला किंचित वाईट वाटायचं, पण काही अंशी म्हणायची की नवरा वाईट नसतो, बायकोसाठी नवरा हा वाईट नसतो. असा जरी समज आपल्या मनात असला ना तर नक्कीच गोष्टी पुढे छान होतात असं म्हणतात. तर मी माझ्याच स्वतःला मी समजून घेतलं की नवरा वाईट नसतो, बिचारा जातो 10 वाजेला, रात्री कितीही वाजता येऊ पण तो चांगल्याच कामासाठी जातो असं मी म्हणायची. तर त्यांना कधी म्हणजे त्यांना अशी हे नसायची, म्हणजे रविवारी पण सुट्टी नसायची कधी कधी महिला महामंडळाला. तर मित्रांनो, काही वेळेस आहे ना, जर आपण आयुष्यात समजदारपणा घातला ना तर खरंच चांगलं असतं. की मला वाटायचं की नवऱ्याबरोबर थोडं फिरायला जायचं, फक्त वाटायचं, पण मी नवऱ्याला कधी म्हणायची नाही. तर खूप काही गोष्टी वाटायच्या, पण मी नवऱ्याला ते उकलून नाही दाखवायची, फक्त गंमत बघायची आणि माझी कामं मी करायची. सकाळी उठायची, त्यांचा डबा बनवायची, म्हणजे असंच म्हणजे दिवसभर जी आपली कामं असतात ती हळूहळू करायची, TV पाहणे. मग काही दिवसानंतर मी टिकल्यांची कामं घेतली. घरी टिकल्या आणायची, टिकल्यांची पाकिटं ती चिटकवतात तसं बनवायची किंवा 10-12 ड्रेस आणायची ते विकायची, 10-12 साड्या घरी आणायची ते विकायची. फक्त आपलं काम अगदी रेग्युलर करायची. मग आणि नवऱ्याला जे वाटलं, बिचारा जर फिरायला न्यायचं असलं तर बिचारा फिरायला न्यायचा, वाटलं कुठं न्यायचं तर तिथं न्यायचा. पण मी कधी नवऱ्याकडून प्रेम मागितलं नाही. की प्रेम मागितलं नाही याचा अर्थ म्हणजे की मला इथं नेलंच पाहिजे, मला की नाही काय म्हणतात हे आणलंच पाहिजे, मला ते दिलंच पाहिजे, तुम्ही असं केलंच पाहिजे, मग माझ्यासाठी खूप मोठा टाईम काढलाच पाहिजे, मग आपण 10-20 दिवस फिरायला गेलंच पाहिजे. आपण घरात म्हणजे ज्या विरंगुळाची साधनं असतात किंवा असतात आपली जे असतात करमणुकीची पण साधनं की मला TV आणलाच पाहिजे, मला टेप आणलाच पाहिजे वगैरे, म्हणजे ह्या गोष्टी मी कधीच नवऱ्या पुढे हट्ट केला नाही. कारण मला माहिती होतं की नवरा हा वाईट नसतोच. बिचारा त्याच्या परीने आपल्याला त्याला प्रेम द्यायचं असेल तर तो प्रेम देईल, घरात बिचाऱ्याला TV आणायचा असेल तर तो TV आणेल. म्हणून माझं एकच सांगणं आहे की नवऱ्याकडून मला तरी वाटतं जास्त प्रमाणात प्रेम मागू नका. कारण कुठलाच नवरा वाईट नसतो. तो त्याच्या परीने बायकोला प्रेम देण्याचा प्रयत्न करतो म्हणजे करतोच. आणि आपण जरी प्रत्येक गोष्टीचा नवऱ्याजवळ हट्ट केला ना, अगदी रोज रोज जरी आपण हट्ट केला ना की आज कनी त्या बाईने हे केलं मग मला केलंच पाहिजे, मग त्या बाईने म्हणजे माहिती आहे तुम्हाला, काही लेडीजांना माहिती आहे की कशा करतात, किती काही लेडीजांना बराच असा म्हणजे असतो, माझ्या फॅमिलीत पण आहे. तर तसं मी कधीच केलं नाही, ना कुठला हेवा ना काही. म्हणून मी सांगते मित्रांनो की बायकोने नवऱ्यापुढे कधीच भरून प्रेम मागू नये आणि अपेक्षा ठेवू नये की याने मला सगळ्याच गोष्टींचं प्रेम दिलं पाहिजे.
फक्त आपण जरी संयम ठेवला ना की हो, आज नाही उद्या नवरा बरोबर सगळ्या गोष्टी आपल्याला देईल, आणि जर नाही दिल्या ना ती आपली परिस्थिती असते मित्रांनो. कारण त्यांच्या घरात ते आहे म्हणून आपल्या घरात पाहिजे असं आपण म्हणायला नको. समोरचा खूप श्रीमंत आहे म्हणून आपण पण खूप श्रीमंत झालो पाहिजे असं पण नको म्हणायला पाहिजे, कारण ही ज्याची त्याची परिस्थिती असते. आता माझा नवरा कमी पगारामध्ये 21 वर्ष नोकरी केली. सुरुवातीला 3000 पगार होता माझ्या मिस्टरांचा, त्यानंतर वाढता वाढता पण काही फारसा वाढला नाही, कारण हे महिला महामंडळ आहे आणि ते निमसरकारी आहे. म्हणून 21 वर्षाचा पगार मला माहिती आहे की माझ्या मिस्टरांनी कसा संसार धकवला आणि मी कसा धकवला. त्या मिस्टरांच्या परिस्थितीनुसार मी माझ्या नवऱ्याकडनं कोणत्याच अपेक्षा केल्या नाही, कारण मला माहिती होतं की माझा नवऱ्याजवळ आपण जरी नवऱ्याजवळ संयम ठेवला किंवा त्या गोष्टीची वटवट नाही केली किंवा समोरचा श्रीमंत बनला म्हणून आपण श्रीमंतच बनायला पाहिजे ह्या गोष्टी जरी आपण डोळ्यापुढे नाही ठेवल्या ना तर नक्कीच आपल्याला आनंद मिळतो. म्हणजे माझं सांगायचं एकच तात्पर्य की नवऱ्याकडनं प्रत्येक गोष्टीचं प्रेम मागू नका की मला त्याने हॉटेललाच न्यायला पाहिजे, मला त्याने हेच खाऊ घातलं पाहिजे, मग समोरचा माणूस कसा श्रीमंत झाला तुम्ही पण तसे श्रीमंत व्हा वगैरे, ह्या सांसारिक गोष्टी असतात ना हेवा दाव्याच्या, हे जरी केल्या नाही ना तर नक्कीच आपल्याला संसारात समाधान वाटेल. हां, भांडणाला भांडण तर नवऱ्या बायकोचं होतंच, असं मी म्हणत नाही की नवरा बायकोची भांडणं ह्या कारणामुळे होत नाही, असं की जर संयम जरी ठेवला ना तर आणि आपल्या नवऱ्यावर जरी आपण ह्या गोष्टीचा विश्वास ठेवला ना की आपला नवरा आज ना उद्या त्याच्या परिस्थितीनुसार आपल्याला सुखी ठेवेल, कारण आपण त्याची बायको असतो म्हणून हे त्याचं कर्तव्य तो निभवतच असतो. कुठलाही नवरा असो, कमी पगाराची नोकरीवाला नवरा असो किंवा जास्त पगारावाला नवरा असो, आपण जरी संयम ठेवला ना नवऱ्यापुढे, जरी आपण प्रेम जास्त प्रमाणात जर नवऱ्यापुढे नाही मागितलं ना तर नक्कीच आपल्याला आपोआप मिळतात त्या गोष्टी. म्हणून सांगायचं शेवटचं एकच तात्पर्य आहे की नवऱ्याचा कितीही पगार असो त्याच्यात आपण अगदी अभिमानाची गोष्ट समजली पाहिजे आणि आपण आपल्याला नवरा प्रेम देईलच, म्हणजे एक त्याच्या परिस्थितीनुसार वस्तूंचं प्रेम देईल किंवा त्याला जे द्यायचं असेल बायकोला त्या पद्धतीने तो बरोबर प्रेम देण्याचा प्रयत्न करतो. फक्त हवा असतो तो आपल्या संयम आणि नवऱ्यावरचा विश्वास. हेच मला तुमच्यापुढे सांगायचं होतं मित्रांनो. असं या ज्या गोष्टी आहेत ना, त्या म्हणतात ना की संयम ठेवला ना तर आज ना उद्या नक्कीच आपल्याला नवरा प्रेम दिल्याशिवाय राहत नाही. म्हणून प्रेम अजिबात मागू नका नवऱ्याकडनं, तो आपोआप देतो.